वसईमध्ये तरुणीची भर रस्त्यात निर्घृण हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे आरोपीनं हत्या करतानाचा लाईव्ह व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. वसई पूर्व चिंचपाडा परिसरात काल सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास ही घटना घडली. आरती यादव असं हत्या झालेल्या तरुणीचं नाव आहे, तर रोहित यादव असं हत्या करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. लोखंडी पाना डोक्यात मारून आरोपीनं ही हत्या केली आहे. हत्या करताना बघ्यांची गर्दीही मोठ्या प्रमाणात होती, पण कोणीही त्या तरुणीच्या मदतीसाठी धावून गेलं नाही. एकूणच माणुसकीच्या नावाला काळीमा फासणारी ही घटना असल्याचं म्हणणं वावगं ठरणार नाही. एकीकडे देशाची झपाट्यानं प्रगती होत असताना अशा पद्धतीनं माणुसकीचं संपुष्टात येणं याचं भयावह उदाहरण म्हणजेच ही घटना आहे. वेळीच त्या तरुणीच्या मदतीला आजूबाजूचे काही लोक धावले असते तर कदाचित त्या मुलीचे प्राण वाचले असते.